नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कढीची रेसिपी. बनवायला एकदम सोपी आणि खायला खूप चविष्ट लागते. ही जी कढी आहे ती माझ्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर तुमची कढी कधीच फुटणार नाही. तर चला आता वळूया रेसिपीकडे. तर सर्वात आधी तर आपण कढीसाठी जी फोडणीचा मसाला आहे तो तयार करून घेऊया. तर कढी बनवण्यासाठी मी घेतला आहे हिरवी मिरची, 4 खोबऱ्याचे तुकडे, 1 लसूणची कांडी आणि 1 चमचा जिरे. आता हे सर्व मसाला आपण बारीक करून घेणार आहे. हे पहा, मसाला चांगला बारीक झालेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे 2 वाटी दही आणि 2 वाटी दहीसाठीच आपण घालणार आहोत 2 चमचे चणा पीठ. आता हे दही मिक्सरमध्ये एकदा छान फिरवून घ्यायचं, जेणेकरून दह्यामध्ये एकही गुठळी राहणार नाही आणि वेगळं आपल्याला दही फेटायची गरजही पडणार नाही. मिक्सरमध्ये दही फिरवून घेतल्यामुळे कढी अजिबातही फुटत नाही, त्यामुळे तुम्ही नक्कीच मिक्सरमधून दही एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घ्या. आता दही एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये पाणी मिक्स करूया, जेणेकरून आपल्याला कढी किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर मी थोडीशी पातळच कढी बनवत आहे, कारण आम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खातो, ती बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. त्यामुळे मी 1 ग्लास अजून पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण कढी बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये घालू मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता आणि जे आपण हिरवी मिरची, लसूण, खोबरं आणि जिरीचं जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया. आणि हे वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूणचा कच्चापणा निघून जाईल, हिरवी मिरचीचा कच्चापणा निघून जाईल. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद थोडीशी कमीच घालायची आहे, जेणेकरून कढीला छान कलर येईल. हळद जर जास्त झाली तर कढीचा कलर चेंज होतो, त्यामुळे हळद थोडीशीच घालायची आहे.
मसालाही छान परतला आहे. आता फेटून घेतलेलं दही आणि त्यामध्ये बेसन पीठ मिक्स केलं आहे ते घालून घेऊया आणि कढी एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि कढीला छान 5 ते 6 मिनिट उकळी काढून घेऊया. हे पहा, कढीला किती उकळी येत आहे तरीही कढी फुटणार नाही, एकदम छान कढी तयार होईल. त्यानंतर घालूया कोथिंबीर आणि गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान कढी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही कढीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील नक्की करा.